न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Maharashtra अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषद, लोयला दिव्यवाणी आणि ऑल पास्टर फेलोशिप shrirampur यांच्या संयुक्त विद्यमाने shrirampur तालुक्यातील सर्व ख्रिश्चन धर्मगुरूंचा त्यांच्या सामाजिक योगदानासाठी सत्कार आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी अध्यक्ष आमदार लहू कानडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपनगराध्यक्ष अंजुमभाई शेख हे उपस्थित होते. सुरुवातीला पास्टर सतीश अल्लाट यांनी प्रार्थना केली. प्रास्ताविक परिषदेचे विश्वस्त अविनाश काळे यांनी केले. परिषदेचे जिल्हाध्यक्ष दीपक कदम यांनी अध्यक्षांची ओळख करून दिली. तसेच आमदार लहू कानडे यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा थोडक्यात व्यक्त केला. अध्यक्षपदाची सूचना जिल्हा संघटक अजित कुमार सुडके यांनी मांडली. त्यास अनुमोदन विलास पठारे यांनी दिले. आमदार लहू कानडे आणि प्रमुख पाहुणे अंजुमभाई शेख यांच्या हस्ते सर्व धर्मगुरूंना सन्मानित करण्यात आले. यामध्ये ज्येष्ठ दहा धर्मगुरूंना समाजभूषण पुरस्कार आणि साठ धर्मगुरूंना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी परिषदेचे कार्यकर्ते, shrirampur तालुक्यातील धर्मगुरू, धर्मभगिनी आणि समाज बांधव उपस्थित होते. लोयला दिव्यवाणीचे व्यवस्थापक फादर अनिल चक्रनारायण यांनी धर्म सर्वसमावेशक असावा असे प्रतिपादन केले. आमदारांनी आपल्या शैलीत उपस्थितांना मार्गदर्शन केले. आपल्या भाषणात ते म्हणाले की राजकारण हे प्रत्येक नागरिकांनी समजून घेतले पाहिजे. देशाच्या कारभाऱ्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संविधान दिले आणि त्याद्वारे स्वातंत्र्यानंतर भारतीय समाजाने कशी वाटचाल करावी यासाठी संविधानिक राष्ट्रवादही दिला. संविधानिक राष्ट्रवाद म्हणजे भारतीय राज्यघटनेने भारतीयांना बहाल केलेले स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, सामाजिक न्याय, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि लोकशाही जीवनपद्धती होय. प्राचीन काळापासून धर्माचे स्थान सर्वोपरी श्रेष्ठ राहिले आहे. भारतामध्ये हजारो वर्षांपासून सर्व धर्म आणि पंथ गुण्यागोविंदाने नांदत आहेत. परंतु काही स्वार्थी लोकांनी सत्ता प्राप्त करण्यासाठी अलीकडच्या काळात धर्माला राजकारणात आणलं आहे. ही फार खेदाची गोष्ट आहे. वास्तविकता धार्मिकता ही सर्वात सुंदर गोष्ट आहे, परंतु धर्मांधतेचा काहींनी मार्ग पकडून धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भेदभाव निर्माण करण्याचे पाप केले आहे. भारतीय समाजामध्ये फार प्राचीन काळापासून अस्पृश्यता होती, त्यायोगे अन्याय अत्याचार होता. परंतु स्वातंत्र्य चळवळीतील सुज्ञ नेत्यांनी या सर्व अनिष्ट रूढी प्रथा बाजूला ठेवून सर्वांना आनंदाने आपापला विकास करून घेता येईल अशा प्रकारच्या अशा प्रकारचा सर्वोच्च कायदा भारतीय राज्यघटना म्हणून स्वीकारला आणि देशाच्या प्रगतीला वेग आला. या देशामध्ये शिक्षण, आरोग्य, तंत्रज्ञान, उद्योग, व्यवसाय, शेती, महिला कल्याण या सर्वांमध्येच संविधानिक विचार संविधानिक विचार मूल्याने काँग्रेसच्या राजवटीत आमूलाग्र क्रांती झाली. अर्थात शिक्षण, आरोग्य यामध्ये मिशनऱ्यांचे योगदान फार महत्त्वपूर्ण आहे. गोरगरिबांची सर्वसमावेशक ही विचारधारा पारंपरिक मध्ययुगीन विचार असणाऱ्या लोकांना, विशेषतः मनुवाद्यांना पसंत पडली नाही आणि त्यांनी पुन्हा एकदा विकासचक्र उलटे फिरवण्यास सुरुवात केली. त्यामुळे धर्म प्रसाराबरोबरच समाज प्रबोधन आवश्यक झाले आहे. समाज प्रबोधनातूनच या देशातील शोषित, पीडित, गरीब, शेतकरी, अल्पसंख्याक, आदिवासी, दलित या सर्व कष्टकऱ्यांना आपला जीवनमार्ग प्राप्त होणार आहे. शेवटी आमदार लहू कानडे यांनी पुरस्कार प्राप्त धर्मगुरूंचे अभिनंदन केले. अंजुमभाई शेख यांनी या स्तुत्य उपक्रमाची प्रशंसा केली. त्याबरोबरच त्यांनी ख्रिश्चन धर्मीयांच्या आध्यात्मिक केंद्रासाठी जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. तर आमदार लहू कानडे यांनी त्या जागेवर सभागृह बांधून देण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी आदिवासी समाजाचे नेते शिवाजीराव गांगुडे यांनी मूळचा आदिवासी असलेला समाज सर्व धर्मातील उच्च मूल्य स्वीकारतो, म्हणून तेही आपले सोबतीच आहेत असे आवर्जून सांगितले. या कार्यक्रमाची सांगता प्रीतिभोजनाने झाली. या कार्यक्रमास माजी नगरसेवक अशोक कानडे, उंबरगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच अशोक भोसले, काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष नानासाहेब रेवाळे, दत्तनगरचे रवी अण्णा गायकवाड, आदिवासी एकलव्य संघटनेचे राज्याध्यक्ष शिवाजीराव गांगुडे, चांगदेव भाऊ देवराय आणि लोयला दिव्यवाण्याचे व्यवस्थापक फादर अनिल चक्रनारायण, ऑल पास्टर फेलोशिपचे अध्यक्ष पास्टर राजेश कर्डक, उपाध्यक्ष pastor Vijay Khajekar, secretary pastor Alisha Amolik, उपसेक्रेटरी पास्टर प्रवीण गायकवाड, खजिनदार पास्टर शैलेश अमोलिक, उपखजिनदार pastor Deepak Shelke, pastor Annasaheb Amolik, pastor Satish Allat, pastor Subhash Kharat, pastor Yakob Wadangle यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमासाठी परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल भोसले यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परिषदेचे प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब तोरणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संतोष दिवे, सुनील बोरगे, नितीन जाधव, संतोष गायकवाड, सुंदर संसारे, संदीप हिवाळे यांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी राजू साळवे, जेम्स पंडित, अजय लोंढे, पास्टर विजय सरोदे, प्रमोद शिंदे, संजय साळवे, महिला आदी उपस्थित होते. शेवटी चंद्रकांत त्रिभुवन यांनी सर्वांचे आभार मानले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, श्रीरामपूर.